एखाद्या विचाराची जागृती निर्माण करणे, लोकांमध्ये विचार रुजवणे म्हणजेच जागर होय. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी आपल्या वाचनालय आणि फाउंडेशनतर्फे दिनांक 25 जानेवारी 2024 पासून दिनांक 26 जानेवारी 2025 पर्यंत वर्षभर उमरगा लोहारा तालुक्यातील गावात वाडी वस्त्यांवर संविधान जागर यात्रा उपक्रम राबविणार अशी माहिती दिनांक 13 जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. नेमकं कसा असणार आहे हा उपक्रम, नेमका काय आहे या उपक्रमाचा उद्देश, पाहुयात सविस्तर मुलाखत.
एखादा विचाराची जागृती निर्माण करणे, लोकांमध्ये तो विचार रुजवणे, त्याला जागर म्हटलं जातं.
मग आता अशी काय वेळ आली असं तुम्हाला वाटतं की संविधान जागर यात्रेचा आपल्याकडून कार्यक्रम राबवले जातात?
सध्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात देशातली लोकशाही संपुष्टात आली, देशातलं संविधान मोडण्याची कारस्थानं चालू आहेत, अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात देशभरात चर्चा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये संविधानाची मूल तत्व, संविधानाचा विचार, संविधानाचा गाभा लोकांना कळाला पाहिजे. आपल्या देशामध्ये डॉक्टर्स तयार झाले, इंजिनियर्स तयार झाले, शिक्षक, प्राध्यापक, सगळ्या प्रकारचे लोक तयार झाले, परंतु संविधानाचा विचार समजणारे लोक बोटावर मोजण्याएवढीच संविधानातले तज्ज्ञ आहेत. आणि हा विचार तळागाळापर्यंत सर्वसामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे. संविधान काय आहे, त्यातली मूल तत्व काय आहेत, लोकांचे अधिकार आणि कर्तव्य काय आहेत, राज्य या संस्थेचे कर्तव्य काय आहेत, कुठली मार्गदर्शक सूची संविधानानं राज्य या संस्थेला घालून दिली आहे, त्याप्रमाणे ती संस्था वागते का, अशा सगळ्या प्रकारे संविधानाचा गाभा लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीनं संविधान जागर यात्रा दिनांक 25 जानेवारी 2024 ते दिनांक 26 जानेवारी 2025 या वर्षभराच्या कालावधीमध्ये उमरगा आणि लोहारा या दोन्ही तालुक्यातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये ही यात्रा जाणार आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून संविधानाच्या विचाराचा जागर केला जाणार.
एकूण तुमचा उद्देश काय या उपक्रमामागे?
उद्देश हाच आहे की लोकांपर्यंत संविधानाचा विचार जावा, संविधान आपल्यासाठी कसं फायद्याचं आहे, उपयोगाचं आहे हे तळागाळातल्या लोकांना कळावं, यासाठी ही यात्रा निघणार आहे.
नाही, एकूणच पाहिलं तर संविधान प्रत्येकाच्या हित जोपासणारा, प्रत्येकाच्या फायद्यासाठी आहे. फक्त त्याचा अंमलात आणणारे, अंमलात योग्य पद्धतीनं आणलं जात नाही असं बऱ्याच ठिकाणी चर्चेलं जातं.
ते अंमलात यावं याचा आग्रह लोक कधी धरतील, जर का लोकांना संविधान कळालं तर, लोकांना त्यांचे अधिकार कळाले तर, लोकांनी आपण कशा पद्धतीनं आपल्या समस्यांना वाचा फोडू शकतो संविधानिक मार्गाने हे जर का लोकांना कळालं तरच त्याच्या अंमलबजावणीसाठी लोकांमधून आग्रह असणार आहे. आणि म्हणून सगळ्यात आधी संविधान लोकांना समजलं पाहिजे, यासाठी हा उपक्रम आम्ही राबवतोय. आणि सोप्या रीतीनं, म्हणजे काही गावामध्ये आम्ही संविधानाचा अभ्यास असणारे व्याख्याते बोलवणार आहे, ते सोप्या भाषेमध्ये लोकांना समजतील अशा समजेल अशा भाषेमध्ये संविधान समजावून सांगतील. काही ठिकाणी आम्ही पथनाट्य आणि जलसे या कलात्मक मार्गाचा सुद्धा उपयोग संविधान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी करणार आहोत. काही गावांमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी संविधानाला धरून सर्व सामान्य ज्ञान स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये राबवून संविधानाचा विचार पोहोचवणार आहोत. असे अनेक माध्यमातून संविधानाचा विचार या दोन्ही तालुक्यातल्या सर्व गावामध्ये, घराघरामध्ये आणि प्रत्येक माणसापर्यंत जावं हा हेतू त्याच्या मागचा आहे.
कुठल्या गावातून याची सुरुवात होणार आणि समारोप?
याची सुरुवात आम्ही 25 तारखेला म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला हिप्परगाराव, ज्याला आईचा हिप्परगा म्हणून ओळखलं जातं, तिथून आम्ही करणार आहे. 26 तारखेला सकाळी 9 वाजता तलमोल या गावामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे. त्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर तुरोरी दापका या ठिकाणी हे कार्यक्रम या जागर यात्रेचे होणार आहेत. आणि 26 तारखेला संध्याकाळी उमरग्यामध्ये जलसाचा कार्यक्रम घेऊन 26 तारखेचा समारोप त्या ठिकाणी होईल. आणि नंतर मग वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या गावांमध्ये ही संविधान जागर यात्रा फिरेल. या संविधान जागर यात्रेचा भाग म्हणूनच संविधानाचा अन्वयार्थ सोप्या भाषेमध्ये लावणारी 5 पुस्तकांचा संच आम्ही करणार आहोत आणि प्रत्येक गावामध्ये या 5 पुस्तकांचा संच देण्यात येईल. प्रत्येक गावामध्ये संविधानाच्या उद्देशिकेच्या 25 प्रती दिल्या जातील आणि सार्वजनिक ठिकाणी ही उद्देशिका लावण्यात यावी असं आवाहन, अशी विनंती त्या गावामध्ये केली जाईल. आणि या यात्रेचा खर्च हा लोकसहभागातून व्हावा असा प्रयत्न आहे. म्हणून संविधान जागर यात्रा निधी संकलन आम्ही करणार आहोत आणि नागरिकांना आवाहन करणार आहोत की या यात्रेसाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून व्यापक प्रमाणामध्ये हा कार्यक्रम, हा उपक्रम आम्ही राबवू शकू.